मी भाग्यश्री मोरे, अ, मी दिव्यांगांसाठी काम करते. मी सामाजिक कार्यकर्ते आहे आणि मी लायन्स क्लबची पण अध्यक्ष आहे. ॲक्च्युली ह्या स्पर्धा ज्या ठेवलेल्या आहेत आज महापालिकेमार्फत, तर त्या खरोखर खूप अ, म्हणजे उपयोगी आहेत आणि महिलांसाठी तर खूपच अ, चांगला उपक्रम आहे हा, कारण की महिला बाहेर पडत नाही आणि अ, दिव्यांग महिलांना अ, दुसरे खेळ खेळता येत नाही, अ, ज्या व्हीलचेअरवर वगैरे असतात किंवा फिजिकली जरी डिसेबल असतील तर त्यांना नाही जमत, कारण की उभा राहून बाकीचे खेळ सगळे उभा राहून असतात आणि ह्यामुळे अ, त्यांना थोडंसं बाहेर पडायला मिळेल आणि त्यांच्या कला पण बाहेर पडा बाहेर पडतील आणि एक त्यांना खूप चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दल मी खरोखर महापालिकेचे खूप खूप आभार मानते. आकाश कुमार सर पॅराऑलिम्पिक स्पोर्ट्सचे अ, अध्यक्ष आहेत आणि ते खेळाडू पण आहेत, इंटरनॅशनल खेळाडू पण आहेत ते. तर अ, त्यांनी याच्यामध्ये जरा अ, सहभाग घेऊन त्यांनी खूप चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तरी मी अध्यक्ष रफी खान सर आणि अ, आकाश कुंभार सर यांचे मी खूप खूप आभार मानते. Thank you sir.